Shri Swami Samarth, सगळ्यांचं स्वागत. आता वाजलेले डायरेक्ट 3:30 आणि आता थोड्याच 5-10 मिनिटामध्ये Samarth घरी येतो. लाडू सध्या झोपलाय आणि आज आहे चतुर्थी, तर बघूया गणपती मंदिरात जायचं म्हणते मी. तर पाऊस आला अचानक, तुम्हाला दाखवते. बारीक बुरबुर पाऊस चालू आहे, मस्त असा बुरबुर पाऊस पडतोय. पिल्लू येते आता, पिल्लूची वाट बघत बसले मी. आम्हाला कसलंच करमत नाही, असलं ना इतका त्रास देतो, किरकिर किरकिर असते आणि झोपलं का करमत नाही. तर इथून मला दिसतो Samarth आलेला, म्हणून मी इथं बसते पायरीवरती. आलाच. गारगार छान वातावरण झालंय. एक बस आले स्कूलची, Samarthची नाही आली आणखीन. तर 3 बस येतात आमच्या स्टॉपला, इतके विद्यार्थी आहेत त्या स्कूलला. भिजला का? मजे मजे. पॉपकॉर्न खाल्ला?
हा.
आवडले?
अरे आई छान झालं, तर उद्या पण पाहिजेत मला.
गरम गरम करून देते उद्या. आवडले? कधी बसमध्ये खाल्ला का स्कूलमध्ये खाल्ला?
स्कूल नाही बस.
बसमध्ये. फ्रेंडला दिला?
हम्म?
फ्रेंडला शेअरिंग करायचं बाळा. तुला सांगितलं होतं ना मी सगळ्यांना दिलतं ना.
दिलता की श्लोकला.
चला, छान वाटलं ना भिजायला? काल ही पाऊस पडताना मी चहा पिला होता आणि कसं ती लगेच सवय लागते म्हणतात ना, तसं काम झाले माझं. आज ही छान असा पाऊस पडतोय आणि विशेष म्हणजे मला चहा प्यावं वाटतंय. आहो तर ब्लॉग बघितलं तर वरडतील, म्हाताऱ्यासारखी चांगली चहा प्यायला लागली. तर चला थोडासा बनवूया आणि पिऊया. अशी अद्रकवाली चहा बनवूया. आणि हे मला वाटतं ह्याला 3 ते 4 वर्ष झालं. डी मार्टमधून घेतलेलं आहे. जेव्हा माझं रेसिपी चॅनल होतं 2019, तेव्हा सोलापूर डी मार्टमधून घेतलेलं आहे. याला मी आत्ता आज वापरते पहिल्यांदा. हा माझ्याकडे सगळ्या वस्तू 2-2 3-3 आहेत, त्यामुळं ना ह्याचं जास्त कामच पडत नाही.
मस्त असा चहा घेऊया शिजवून. झाड थोडंसं सुकल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं जास्त शायनिंग नाही, कारण ह्या खिडकीत ऊनच येत नाही. काय करावं याला? 15-20 दिवस झाले ह्याला घेऊन येऊन. पहिल्या आठवड्यामध्ये मला छान वाढ वाटली याची, पण आता थोडंसं मला हे सुकल्यासारखं वाटतंय, म्हणजे याच्यावरली शायनिंग कमी झाले. काय करायला पाहिजे याला? चहा मस्त असा शिजतोय. Samarth, आवरलं? घे. डबा संपलाय का आज? का?
लंच ब्रेक लवकर होतोय.
पण तू म्हणाल तेवढा डबा दिलेला मी. प्लेट. आण लवकर. तूप तूप लाव चपातीला. नको, तूप कसं खाऊ वाटेल? घरचं आहे त्यामुळे खाऊ वाटत नाही. विकत असतं ना मग तूप तूप केला असता.
काय तूप?
मग
हे
घ्या
मला तूपच आवडत नाही.
पोळल. घेतलं मस्त असा चहा. हे कप माझ्या लग्नातले आहेत, 9 वर्षापूर्वीचे, दोनच राहिलेत.
काय झालं?
काय नाही.
शूट केलं का मी? नाही केलं ना?
ऐकते मला शूट केले.
कधी केले? तू तू कधी बघितला?
आत्ता. हे काय आत्ता करायला लागले शूट.
नाही, तू सपेऊन खाली आलेलं मगरीसारखं क्रोकोडाईल सारखं चालत होतं ते शूट केलं का?
नाही, आत्ता करते ना.
क्रोकोडाईलचं करायला पाहिजे होतं ना?
नाही.
का तुझ्या फ्रेंडला ते सगळं बघितले असते की आठवण राहिली असती ना. मी तर आठवणच गोळा करते तुमच्या दोघांची. हे मी लावते आता पडदा, जे की आपण कलर करताना काढला होता. मस्त आहे ना हे? मस्त का रे मला?
एक तर बसलं, दुसरं बसतंय काय?
ओ.
ओ my God.
निघलं की रे.
अब क्या करे?
अब क्या करे, कोशिश तो करना पडेगा.
पेन पेन पेन, जल्दी पेन नहीं निकला. नहीं निकला पेन, जल्दी हो गया.
ना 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 ना. आत्ताच मी पडदा बसून घेत. आय, काय कलाकारी आहे ही असली. लाडू लाडू पण आला, पळाला पळाला पळाला. त्याला पण करायचंय, त्याला पण करायचंय.
या. मला
थोडं पुढे ढकल सोपा. हम्म. ऐ! उठा उठा उठा.
वापस.
फेल फेल गया, फेल गया. बस ना आता.
वापस.
हे पाय वर काढतो तो, त्यामुळे चुकते. हा तसं. हा, पहिल्यांदा चुकून झालतं आणि हे डबल नाटकं चालू आहेत. बस बस बस, तुझं बघून बाळ शिकतंय. बस झालं ना आता. ओके आहे, लागल.
बस पकड.
त्याला चढायचंय रे. घे नीट घे, नीट घे. पडल पडल पाठीमाग. मी देऊ का? ए तू अंग टाकून देते ते पाठीमाग. मी देऊ का? उचल. बजरंग बली की जय. आला बजरंग बली, आला बजरंग बली.
ए बाई.
नाही करायचं, पळाला. तर आम्ही तिघं आता एक गेम खेळणार आहे, कारण पोरांना खूप बोर झाले. ही ओढणी आंधळी कोशिंबीर खेळणार आहे हॉलमध्येच. समोर सेफ्टी डोर लाव. तर चला मी सगळ्यात अगोदर ओढणी बांधून घेते.
कोण कुणाचं जाते काय माहिती.
हां लावलं ना सेफ्टी डोर लावला ना?
हा हा
मला असं गोल फिरवून सोड.
ओके. गोल फिरू का?
हां बस बस बस, लागलं सांगा.
हा.
इकडं आवाज आलाय. सापडलं.
पुढे संपाय.
आवाज इधर असे आ रहा है.
पुढे संपाय.
आवाज तुझा, मी तुझ्या आवाजावर येणार. कुठल्या दिशेने?
पुढे भेटताय.
आत आत जायचं नाही, तो आत गेला वाटतं. ही तर आपलं ही आहे. हा, किचन मध्ये गेला तो. बाळ कुठं आहे? बाळ, बाळ, उठ की तू पण. कुठं आहे? मज्जा आली.
आता माझी बारी.
काय काय सापडे ना. बघतोय. बाळा, माग उठ, उठ. चिटिंग नाही करणे का? हा, चल, बंद करत नाही, बघतोय जा.
धमकी घेतला.
बघतोय तू, बघतोय, बघतोय, बघतोय तू. बघून बरोबर पकडला.
नाही.
हा का? दम लागायला रे लगेच. बस. आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मला कसं वाटलं?
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.